श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज मी तुम्हाला सटवाईची कथा सांगणार आहे. ही कथा खूप सुंदर आहे. मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. पाचवीला येऊन बाळाचे भविष्य लिहिणारी सटवाई, आज हीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. कोण आहे ही सटवाई? तर चला वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांना खूप मानाचे स्थान दिले गेलेलं आहे. आपण आपल्या देवी देवतांचे अगदी मनोभावे पूजा करीत असतो, त्यांचा मानसन्मान करत असतो. पण काही देवता एखाद्या वेळीच सन्मानाला पात्र ठरत असतात. मग अशाच सर्वांचं नशीब लिहिणारी, पण दुर्दैवाने तिचा उल्लेख कदाचित क्वचितच होत असतो, अशी ही सटवाईची कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. सटवाई ही मूळ प्रकृतीच्या सहाव्या अंगापासून प्रकट झाली आहे, म्हणून तिचे नाव षष्ठी आहे. ती विष्णू माया रूपिणी आणि ब्रह्मदेवाची मानसकन्या आहे. तिला स्कंद कार्तिकेयाची शक्तीही मानतात. आपल्या बाळाचे दैव म्हणजेच नशीब लिहिणारी आई अशी तिची नावलौकिक आहे. भक्त हो, आई सटवाईचं वाहन हे मांजर आहे. बाळ जन्मल्यानंतर पाचव्या रात्री म्हणजे बाळ जन्मलेल्या पाचव्या रात्री बाळाचे नशीब लिहिण्यासाठी सटवाई आई आपल्या घरी येते. आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचव्या दिवशी आणि गुजरातमध्ये सहाव्या दिवशी षष्टी पूजन करीत असतात. जननी सर्व भूतानाम बालानाम च सर्व विशेषता नारायणी स्वरूपेण बालरक्ष मे सर्वदा. याचा अर्थ असा आहे की सर्व जीवांना, विशेषतः लहान बाळांना आईसारखी सांभाळणारी नारायण स्वरूप अशी ती सटवाई आई माझ्या बाळाचे रक्षण करो असं मागणं मागितलं जातं. आणि त्या रात्री सटवाई आईची विधिपूर्वक मनोभावे पूजा केली जाते आणि बाळाची आई सटवाई आईला प्रार्थना करते की हे आई, माझ्या बाळाचे नशीब तू चांगल्या पद्धतीने लिही, अशी मनोभावे प्रार्थना देखील त्या बाळाची आई करते. मग त्यानंतर त्या रात्री सटवाई आई येते आणि बाळाचे नशीब लिहून जाते. नंतर बाळ जेव्हा 1.25 महिन्याचे होते तर त्याला सटवाई आईच्या दर्शनास नेण्यात येते. ही सटवाई नेहमी गावाबाहेरच असते. ह्या सटवाईबद्दलची एक लोककथा प्रचलित आहे. चला तर पाहूया ती सुंदर कथा.
रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. मग एके दिवशी काय होतं, आई जेव्हा घरी येते तेव्हा ती मुलगी आपल्या आईला विचारते, अगं आई, तू रोज रात्री कुठे जातीस? परंतु या विषय जेव्हा ती मुलगी काढते तेव्हा तिची आई तो विषय टाळते. परंतु एके दिवशी ती हट्टहास बसते की आई, तू मला आज सांगायलाच हवं की तू रोज रात्री कुठे जातेस. मग मुलीच्या हट्टापायी ती नाईलाजाने ही गोष्ट सांगते. सटवाई आपल्या लेकीला सांगते, अगं मी रोज रात्री नवीन जन्मास आलेल्या बाळाचे नशीब लिहिण्यासाठी जाते. मग हे ऐकून ती मुलगी आपल्या आईस म्हणते, अगं आई, तू दुसऱ्यांचे भविष्य लिहिण्यासाठी जातेस, मग माझे भविष्य काय आहे? हे प्रश्न ऐकल्यावर पुन्हा सटवाई हे विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. मुलगी मात्र काही ऐकत नाही. अगं आई, तू आज सांग की माझं भविष्य काय आहे? मग सटवाई म्हणते, हे बघ, तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी तुझा विवाह होईल. आईचे हे बोलणे ऐकून मुलीच्या पायाखालची जमीनच सरकते. हे ऐकल्यावर ती लग्नच न करण्याचा निर्णय घेते. मग एके दिवस काय होतं, काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने काय होते, राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात येते आणि ती गर्भवती राहते. कालांतराने तिला मूल झाल्यावर ते बाळ ती जंगलामध्ये टाकून देते. त्या जंगलात एक राजा शिकारीसाठी आलेला असतो. बाळाच्या आवाजाने तो त्या दिशेने जातो. पाहतो तर काय, एक बाळ रडत आहे. मग तो त्या बाळाला उचलून घेतो व आपल्या घरी नेतो. घरी नेल्यावर त्याचे सर्व संगोपन पालनपोषण तो राजा करतो. आता तो मुलगा मोठा झालेला असतो आणि वडिलांप्रमाणे तो देखील जंगलामध्ये शिकार करण्यासाठी रोज जात असतो. मग एके दिवशी काय होतं, असाच तो मुलगा जंगलामध्ये शिकारीसाठी जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते आणि आईला पाहिल्यावर तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणजेच सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. त्यानंतर त्या दोघांचे लग्न देखील ठरते. परंतु मूल जेव्हा टाकून दिलेले असते त्यावेळेस त्याच्याभोवती गुंडाळलेले जे कापड आहे ते त्या युवकांनी जपून ठेवलेले असते. जेव्हा ते कापड ती पाहते तेव्हा ती समजते की आपले लग्न आपल्याच मुलाशी जमलेले आहे. तेव्हा तिच्या लक्षात येते, सटवाई आईने सांगितलेले भविष्य कधीही खोटं ठरत नाही, असा या कथेचा आशय आहे. तर भक्त हो, आजची ही सटवाई आईची कथा तुम्हाला खूप आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबविते. पुन्हा भेटूयात एका नवीन कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.